देशातील पहिला डिजिटल संत्रा बाजार वरुड शहरात. संत्र्याला मिळत आहे उत्तम बाजारभाव. संत्रा उत्पादक बाजारभाव मिळत नसल्यानं संकटात सापडला आहे. एकीकडे बांगलादेशमधील निर्यात शुल्क शेतकऱ्यांना परवडणारं नसल्यामुळं शेतकऱ्यांना कवडीमोल भावात संत्र्याची विक्री करावी लागत आहे. यातच अमरावती जिल्ह्यातील वरुड शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीनं शेतकरी आणि खरेदीदारांच्या आग्रहानं देशातील पहिला डिजिटल संत्रा बाजार उभारला आहे. आंबट गोड चवीसाठी संत्र्याची ओळख आहे. विदर्भातील नागपूर आणि अमरावतीत संत्र्याचं सर्वाधिक उत्पादन घेतलं जातं. मात्र संत्र्याला योग्य भाव मिळत नसल्यानं संत्रा उत्पादक संकटात सापडला आहे. तर दुसरीकडे बांगलादेशमध्ये विकल्या जाणाऱ्या संत्र्याला निर्यात शुल्क जास्त लागत असल्यामुळं विदेशात शेतकऱ्यांना संत्रा विकायला परवडत नाही. या सर्व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत अमरावती जिल्ह्यातील वरुड शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना संत्र्याच्या गुणवत्तेनुसार भाव ठरवला जातो. इतकंच नाही तर शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत संत्र्याचे पैसेही दिले जातात. यासह शेतकऱ्यांनी आणलेल्या संत्र्याला डिजिटल मशीनमध्ये टाकण्यात येतं. यामध्ये गुणवत्तेनुसार संत्रा वेगवेगळ्या ठिकाणी गोळा करून याच परिसरात व्यापाऱ्यांकडे संत्रा विकला जातो. यावर्षी संत्र्याला एकशे सहा रुपये किलो असा भाव मिळाला असल्यामुळं नागपूर जिल्ह्यातील काटोल परिसरातील शेतकरी संत्रा वरुड बाजार समितीत विकण्यास आणत आहेत. भाव चांगला मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे आभार मानले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
महेश शालिग्रामजी येनुरकर. आम्ही आधी नागपूरला न्या माल नेत होतो, तर नागपूरला नेल्याच्या नंतर कसं तिथे डेअरी लागून खाली करायचे, तर डेअरीमध्ये त्यांचा लिलाव जो झाला तर लिलावामध्ये योग्य भाव भाव मिळत नव्हता. बरं, भाव मिळाल्याच्या नंतर बी सुद्धा त्यातून मग कमिशन काटपीट करून आम्हाला रुपये बरोबर घडत नव्हते. तर मग आता आम्ही इथं आलो. इथं आल्याच्या नंतर आम्हाला छ मशीननी ग्रेडिंग होतात. मशीननी ग्रेडिंग झाल्याच्यानंतर इथं कॅरेटमध्ये व्यवस्थित ठेवल्या जातात. त्यानंतर योग्य भाव दिला जातो. तर आम्हाला थोडंसं योग्य वाटतं, इथं भाव भाव मिळतो.
ही कंपनी हैदराबादची कंपनी आहे आणि या कंपनीचं संपूर्ण भारतात फ्रूट्समध्ये, सर्व फ्रूट्समध्ये काम आहे. आणि याआधी वीस वर्षापूर्वी आदरणीय सन्मान्य नरेशचंद्रजी ठाकरे साहेब यावरती सभापती होते या कृषी उत्पन्न बाजार समितीचे. त्यावेळेस या ठिकाणी एक ऑक्शन पद्धत चालत होती, संत्र्याची लिलाव चालत होता. त्यामध्ये शेतकऱ्याला चांगला भाव मिळत होता. पण काही कालांतरानं ते लिलाव पद्धत या ठिकाणी बंद पडली आणि लिलाव पद्धत बंद पडल्यानंतर शेतकऱ्याची एक भावासाठी किंवा संत्रा विकण्यासाठी मारामार होत होती. म्हणून एक शेतकऱ्याला या आमच्या वरुड तालुक्यात एकूण जमीन क्षेत्राच्या सत्तर टक्के क्षेत्र हे संत्रा उत्पादक शेतकरी आहे आणि संत्र्याला भाव मिळावा यासाठी आम्ही ही एक फ्रुटेक्स कंपनी संगे संपर्क साधून या ठिकाणी यांना बोलावलं. यांच्यासोबत एक आम्ही ॲग्रीमेंट केलं आणि शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा, शेतकऱ्याच्या संत्र्याला मार्केट मिळावं यासाठी या ठिकाणी आंब्या बहाराच्या सीझनपासून सप्टेंबर महिन्यापासून दोन हजार तेवीसपासून ही एक कंपनी या ठिकाणी सुरू झाली आणि या ठिकाणी सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांनी जवळपास कोण दोन वेळा, कोण तीन वेळा, कोण चार वेळा माल आणून चांगला या कंपनीला एक रिस्पॉन्स मिळाला आणि या ठिकाणी शेतकऱ्याला ऑक्शन पद्धत असल्यामुळं त्या ठिकाणी चांगला भाव मिळाला आणि एक मार्केट उपलब्ध झालं आणि त्यामुळं सर्व शेतकरी या तालुक्यातील समाधानी आहे.
मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.